नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. नेहमी आपण चणाडाळीची पूरणपोळी करतो, पण आज आपण गाजरची पूरणपोळी करणार आहोत. ही पूरणपोळी खायला खूपच टेस्टी लागते. एक नवीन पदार्थ आहे, नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. माझ्या पद्धतीने जर तुम्ही पूरणपोळी केलीत ना तर तुम्ही नेहमी नेहमी अशाच पद्धतीने तुम्ही पूरणपोळी कराल. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मार्केटमध्ये ना आता खूप छान अशी गाजर यायला लागलेली आहेत, तर आज आपण गाजरची पूरणपोळी बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत. त्यांना पहिले स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आपल्याला परत पण धुवायचे आहेत, पण गाजर घेताना ना असे मस्त कोवळे कोवळे घ्यायचे आणि चांगले लालवाले बघून घ्यायचे. त्यांना पहिले आपण आधी साफ करणार आहोत. त्याच्यावरती ना माती असते किंवा कच असते, ती काढून टाकायची. ही माती आणि कच जर तुम्ही काढली नाहीत ना तर तुमचे पूरणपोळी ना कचकचीत अशी लागणार, म्हणजे वरती कच असते ना ती पुरणपोळीत येणार. म्हणून त्याच्या सुरीने आपल्याला ही अशी घाण आहे ती सर्व काढून घ्यायची आहे. बटाटे सोलायचे ह्याने काढायचे नाही. बटाटे सोलायचे ह्याने काढलीत ना तर मग ते जास्त असं गाजर आपलं वेस्ट होतं, म्हणून असं सुरीने काढायची वरची वरची. अशा प्रकारे आपण सर्व गाजर आहेत ना ते साफ करून घेणार आहोत. ते साफ करून झाले ना की त्यांना स्वच्छ धुवायचे आणि चांगले पाणी नितळायला ठेवून द्यायचे, एकदम कोरडे करून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे. सर्व गाजर आपले साफ करून झालेत, त्यांना चांगले व्यवस्थित असे कोरडे करून घ्यायचे, नाहीतर कपड्याने पुसून घ्यायचे. कपड्याने पुसून झाल्याच्या नंतर ना त्यांना आपल्याला या किसणीवरती किसून घ्यायचे आहेत. एकतर तुम्ही बारीक कापून मिक्सरला पण बारीक करू शकता किंवा तुम्ही असेच पोडी करून पण कुकरमध्ये शिजवू शकता, पण आपण ह्याला किसून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व गाजर आहेत ते किसून घ्यायचे आहेत. सर्व गाजर आपलं किसून झालेलं आहे. तुम्ही हे गाजर आहे ना टोपामध्ये पण शिजवू शकता किंवा कुकरमध्ये पण शिजवून घेऊ शकता. मी याला कुकरमध्ये घेणार आहे शिजवून. गाजर काढून घ्यायचं. इथे मी फुल क्रीम 1 लिटर दूध घेतलेलं, त्याला चांगलं आटवून घेतलेलं आहे. त्याच्यावरची साय आहे ना, ही बघू शकता तुम्ही किती साय आली आहे ती. आणि 2 कप दूध घालायचं आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं नाहीये, ह्या दुधामध्येच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही टोपात शिजवलेत ना तर दुधाचं प्रमाण जास्त घेतलं तरी चालेल, पण कुकरमध्ये शिजवले ना तर मग दूध तसंच राहतं. म्हणून इथे मी 2च कप दूध घातलेलं आहे. म्हणजे 1 लिटर दूध मी चांगलं आटवून घेतलं होतं, या अर्धा लिटरपेक्षा इथे मी जास्त दूध घातलेलं आहे. झाकण लावायचं आणि लो टू मिडियम फ्लेमवर याला 4 शिट्या करून घ्यायच्या. कुकरच्या इथे मी 4 शिट्या करून घेतलेल्या आहेत. दूध आहे ना ते पण वरती आलेलं नाही, म्हणून पहिलं दूध थोडंच घालायचं. ह्याला आपल्याला ना चांगलं मॅश करून घ्यायचं आहे, चांगलं मॅश करायचं.
हे व्यवस्थित असं मी मॅश करून घेतलेलं आहे. असाच कुकर उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा. आपण ह्याच्यामध्ये अजून साखर घातलेली नाहीये, कारण जर तुम्ही सुरुवातीला जर साखर घातलीत ना तर गाजर भरपूर दिसतात आणि मग तो पदार्थ गोड होतो. म्हणून असं शिजल्याच्या नंतर आपल्याला साखरेचा अंदाज मिळतो, तर नंतर घालायची. ह्याच्यामध्ये दूध अजून जास्त आहे म्हणून थोडंसं आपल्याला याला सुका करून घ्यायचं आहे. अधूनमधून आपलं हे गाजर आहे ना ते चांगलं सुकत आलेलं आहे, म्हणजे दूध त्याच्यातलं आटत आलेलं आहे. थोडंसं असं ओलसर असेल ना तेव्हाच ह्याच्यामध्ये साखर घालायची. मी इथे 1.5 कप साखर घेतलेली आहे. वजनी प्रमाण बोललात तर 300 ग्राम आहे, पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं गोड पाहिजे ना त्याप्रमाणे इथे साखर घालायची आणि त्याला मिक्स करून घ्यायची. आता आपण साखर घातली ना की परत तो पातळ होणार आहे, पण आपल्याला एकदम सुका करायचा आहे. जसे आपले चणा डाळीचे शिंतोडे उडतात ना हातावर, तसे याचे पण उडतात. पण असा लांब दांड्याचा पलिता घ्यायचा किंवा पळी घ्यायची आणि मिक्स करायचं त्याला. आपली साखर घातल्याच्या नंतर पण आपलं गाजर आहे ते बघू शकता तुम्ही कितपत असं घट्ट झालेलं आहे ते. त्याच्यामध्ये मी 200 ग्राम खवा घातलेला आहे. खवा आहे ना तो हाताने कुस्करून घ्यायचा आणि याला मिक्स करायचं. परत आपल्याला असं मॅश करून घ्यायचं. असा चांगला सुकला ना की नंतरच वेलची पावडर घालायची, म्हणजे मस्त असा सुवास पण येतो वेलची पावडरचा. 1 टेबलस्पून वेलची पावडर. ही माझी साखर घातलेली आहे म्हणून मी 1 टेबलस्पून घातले. तुम्ही नुसती वेलची पावडर घातली ना थोडीशी कमी घालायची. याला मिक्स करून घ्यायचं. आपलं गाजरचं पुरण आहे ना ते तयार झालेलं आहे. असं पळीमध्ये घ्यायचं आणि असं पलटी मारायचं. पडलं नाही ना की समजायचं की आपलं पुरण तयार झालंय, कारण ते अजून थंड झाल्यावर घट्ट होणार आहे. आपला गॅस बंद करायचा. पोळ्यांसाठी इथे मी 2 कप पीठ घेतलेलं आहे. अर्धा मैदा आहे आणि अर्धा गव्हाचं पीठ आहे. तुम्ही फक्त मैदा पण वापरू शकता किंवा तुम्ही फक्त गव्हाचं पीठ पण वापरू शकता. जसे तुम्हाला पोळ्या करायच्या असतील ना त्याप्रमाणे पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. पिठामध्ये ना मीठ घालायचं म्हणजे पुरणपोळी आहे ना ती चांगली टेस्टी होते. त्याला मिक्स करून घ्यायचं. ते मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ आहे ते भिजवून घ्यायचं. एकसाथ पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं घालायचं. एकसाथ घातलं ना तर पीठ तुमचं पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं. आपण जसं चपातीला भिजवतो ना त्याच पद्धतीने ह्याला भिजवून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ आहे ना ते मळून घ्यायचं. त्याच कपाच्या मापाने 2 कप पीठ होतं, ते मला 1 कप पाणी लागलेलं आहे, थोडं जरासं कमीच लागलेलं आहे. त्याला तुमच्याकडे जेवढा वेळ असेल ना तेवढा वेळ ह्याला झाकून ठेवायचं. त्यावरती आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे आणि पीठ चांगलं मऊसूत असं मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही पीठ मऊ मळणार हा किंवा चांगलं मळणार ना तेवढी तुमची पुरणपोळी आहे ना ती मऊ लुसलुशीत होणार आहे. म्हणून पीठ मळायला कंजूशी करायची नाही.
पीठ आपलं चांगलं मऊसूत असं मळून झालेलं आहे. लगेच पोळ्या करायला घ्यायच्या. आता आपलं हे थोडं पीठ आहे ना, म्हणून याच्यावरती ओला कपडा नाही घातला ना तरी चालेल, पण जर तुमचं जास्त पीठ असेल ना तर ओला कपडा घालायचा, नाही तर वरून तेल लावून ठेवायचं त्याला, म्हणजे ते सुकत नाही. थंड झाल्याच्यानंतर आपलं पुरण बघू शकता तुम्ही कसं सुकं झालेलं आहे ते. समजा तुमचं पुरण पातळ झालं ना तर थोडा वेळ त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे ते घट्ट होतं. अशा पद्धतीने पुरण आहे ना ते सुकं झालं पाहिजे. आपण आता पोळ्या करूया. पोळीला लावण्यासाठी तूप, हाताला थोडंसं तेल घ्यायचं आणि पीठ घ्यायचं काढून आणि त्याची अशी वाटी बनवायची. जसे आपण आपल्या पुरणपोळ्या भरतो ना त्याच पद्धतीने आपण भरायच्या आहेत. त्याच्यामध्ये हे गाजरचं पुरण भरायचं आणि त्याचं तोंड बंद करायचं. पुरण वरती येते वाटलं ना तर थोडंसं असं बोटाने आत टाकायचं. आणि इथे मी लाटायसाठी मैदा घेतलेला आहे आणि आपला तवा आहे ना तो गरम करायला ठेवायचा आणि पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची. जोरात दाबून दाबून लाटायची नाही, दाबून दाबून लाटली ना मग ती फुटते, मग पुरण आहे ते बाहेर येतं. आणि साईडच्या कडेने पहिला पातळ करत जायचं. आपल्याला वाटलं इथे अशी हे होते म्हणून तर थोडंसं असं पीठ धरायचं आणि त्याच्यावरती लावायचं, मग ते पुरण आहे ना ते बाहेर येत नाही. पीठ मऊसूत असेल ना तर पोळी पटकन अशी सरकल्या जाते, एकदम लांब होते पटकन. तुम्ही उचलून पण सरकवू शकता किंवा तुम्हाला उचलून सरकवायची नसेल तर असं पोळपाट करायचं. तुम्हाला वाटलं जास्त पीठ आहे म्हणून तर असं कपडा घ्यायचा एक कॉटनचा पातळवाला सुती आणि त्यांना झाडून काढायचं. तुम्ही जर पहिल्यांदाच लाटत असाल ना तर जास्त पीठ लावून लाटलं तरी चालतंय, मग अशी कपड्याने झाडून घ्यायची. आता माझं याला पीठ नाही आहे पण. आणि पोळी म्हटल्याच्या नंतर एकदम पातळ नाही लाटायची, थोडीशी जराशी चपातीपेक्षा थोडी जराशी जाडीच लाटायची. बघू शकता तुम्ही आपलं पुरण कसं भरलं आहे ते. इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याला तूप लावून घ्यायचं, म्हणजे कसे पोळी चिटकणार नाही. आणि सर्व तव्याला असं तूप चांगलं लावायचं, थोडं थोडं लावलं तरी चालतं, जास्त झालं तर असं पलट्याने काढून घ्यायचं. त्याच्यावरती ही पोळी घालायची. गॅस आपला बारीकच आहे, चांगले एका साईडने तिला शेकू द्यायची. आपली पहिली पोळी शेकते तोपर्यंत आपण दुसरी पोळी भरून घ्यायची. त्याच्यामध्ये हे पुरण भरायचे. जास्त गोल नाही करायचं, दाबून दाबून हलक्या हाताने त्याला गोल करून घ्यायचं. आणि अंगठ्याने हे पीठ आहे ना ते वर करायचं आणि ह्या पाच बोटांनी हे सारण आहे ते आत दाबायचं. आपली ही पोळी भरून होईपर्यंत तिकडची चांगली एका साईडने अशी आपली शेकली आहे बघा, तिला साईडने असं तूप सोडायचं. आता पोळी म्हटल्याच्या नंतर तुपाचा वापर करायचा. आपण काय पोळ्या ह्या रोज रोज करत नाहीत ना, पण तूप वापरायचं. तुपाशिवाय पोळीला टेस्ट येत नाही. चांगली शेकल्याशिवाय तिला पलटी करायची नाही. जर चांगली शेकली नाही आणि पलटी करायला गेलात ना कुस्करते. तिला आपल्याला पलटी करून घ्यायची. पलटी करून झाली ना की गॅस मोठा करायचा आणि इकडून पण आपल्याला तूप लावून घ्यायचे.
तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुमची पोळी फुटली ना तर ती मग अशी टम्म अशी फुलत नाही. बघा इथं माझी फुटली म्हणून ती आता फुलणार नाही, पण तुम्हाला दुसरी करून दाखवते. इथे पण फुटली बघा, पातळ झाली ना तर ती फुटते. पण जरी पोळी फुटली ना तरी खरपूस भाजायची, खरपूस भाजली की चांगली लागते. मस्त असा सुवास पण सुटलेला आहे. पोळी आपली दोन्ही साईडनी चांगली शेकून झाली. ह्या पोळीच्या कडा आहेत ना त्या पण चांगल्या शेकवायच्या अशा, आणि सारखी पलटी करायची नाही. सारखी पलटी केली ना ती कडक होते. मग तिला काढून घ्यायची आणि चाळणीवरती ठेवायची वाफ जाण्यासाठी. थोडंसं तूप घालायचं, आता जास्त घालायची गरज नाहीये. एकदा चांगलं लावून घेतलं ना की परत नाही घातलं ना तरी चालतं. पोळी घालायची, गॅस बारीकच ठेवायचा आणि चांगली शेकून द्यायची. साईडने असं तूप सोडायचं आणि थोडंसं वरून पण सोडायचं, म्हणजे काय होतं पलटी मारली ना की खाली चिपकत नाही ती. एका साईडने चांगली शेकली की तिला पलटी करून घ्यायची आणि गॅस आहे ना तो वाढवायचा. तूप लावायचं आणि त्याच्या कडाबिडा साईडने सर्व शेकून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपण सर्व पोळ्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही आपल्या पोळ्या कशा टम्म अशा फुलत आहेत त्या. हर एक पोळी आपली टम्म अशी फुलत आहे. अशा फुलल्या ना पोळ्या की करायला पण मस्त मजा येते. अशा पद्धतीने आपल्या सर्व पोळ्या आहेत त्या करून झालेल्या आहेत. नक्की एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने ही गाजरची पूरणपोळी करून बघा, खूप टेस्टी लागते. आजचा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.